छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत. त्यांच्याबद्दल जितका अभ्यास करावा, जितकं वाचावं आणि जितकं शिकावं तेवढं कमीच. त्यांचं चातुर्य, त्यांची युद्धनीती, रयतेच्या कल्याणासाठीची त्यांची तळमळ हे सगळंच आपण जाणतो. तरीही अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला महाराजांबद्दल माहिती असायलाच हव्या. या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची 10 आश्चर्यकारक रोचक तथ्य आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. छत्रपती शिवाजी महाराज हे भारतातील एक महान योद्धा आणि रणनीतिकार होते. त्यांनी अनेक लढाया जिंकल्या आणि मराठा साम्राज्याची स्थापना केली. हे साम्राज्य पश्चिम भारतामध्ये पसरलेलं होतं आणि त्याची राजधानी ही रायगड होती. महाराजांना भारतीय नौदलाचं जनक सुद्धा मानलं जातं. त्यांनी मराठा नौदल उभारलं आणि त्याचा उपयोग अनेक समुद्री लढाया जिंकण्यासाठी केला. शिवाजी महाराज हे एक कुशल प्रशासक होते आणि न्यायप्रिय राजा सुद्धा होते. त्यांनी आपल्या राज्यामध्ये अनेक सुधारणा घडवून आणल्या आणि आपल्या प्रजेचं कल्याण केलं. आजही शिवाजी महाराज हे महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये एक आदरणीय व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. त्यांचं धाडस, शौर्य आणि रणनीती कार्य आजही लोकांना प्रेरणा देत राहतं. छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना शिवाजी किंवा शिवाजीराजे भोसले म्हणून सुद्धा ओळखलं जातं, त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुण्यातील शिवनेरी दुर्ग येथे झाला. त्यांची आई जिजाबाई आणि वडील शहाजीराजे भोसले होते. तेव्हा शहाजीराजे भोसले हे विजापूरच्या दरबारामध्ये उच्च पदस्थ होते. लहान वयातच शिवाजी महाराजांना युद्धकला आणि रणनीतीचं प्रशिक्षण मिळालं. त्यांना तत्वज्ञान, राजकारण आणि नीतिशास्त्र या विषयांमध्ये सुद्धा शिक्षण देण्यात आलं होतं. 1674 मध्ये शिवाजी महाराजांनी पश्चिम भारतात मराठा साम्राज्याची स्थापना करून त्यांनी अनेक पराक्रमी लढाया जिंकून मराठा साम्राज्याचा विस्तार केला. शिवाजी महाराज हे जातीभेदाचे कट्टर विरोधक होते आणि त्यांनी कधीही कोणत्याही धर्माचा विरोध केला नाही. त्या काळामध्ये जेव्हा भारतातील इतर राज्ये धार्मिक कट्टरतेमध्ये गुंतलेली होती, तेव्हा शिवाजी महाराजांनी सर्व धर्मांना समानतेने स्वीकारलं. महाराजांनी स्वराज्यामध्ये सर्व धर्मांना समान स्थान दिलं आणि त्यांच्या धार्मिक विधींमध्ये हस्तक्षेप न करता त्यांना संरक्षण दिलं. त्यांनी हिंदू मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी मदत केली आणि मुस्लिम मशिदी आणि ख्रिश्चन चर्चांना सुद्धा संरक्षण दिलं. स्वतः हिंदू असून सुद्धा शिवाजी महाराजांनी कधीही इतर धर्मांवर आपली श्रद्धा लादण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी इच्छुक लोकांना हिंदू धर्म स्वीकारण्यास प्रोत्साहन दिलं, परंतु धर्मांतर कधीही जबरदस्तीने केलं नाही. त्यांच्या मुलीचं लग्न एका धर्मांतरित हिंदू व्यक्तीशी लावून देण्यात आलं. हे त्यांच्या धार्मिक सहिष्णुतेचं उत्तम उदाहरण आहे. अनेक लोकांचा असा गैरसमज आहे की शिवाजी महाराजांचं नाव भगवान शिवापासून पडलंय. वास्तविक पाहता शिवाजी महाराजांचं नाव हे शिवाई या प्रादेशिक देवतेवरून पडलेलं आहे, कारण शिवाजी महाराजांचं बालपण शिवाई देवीच्या मंदिराजवळच गेलं. एका आख्यायिकेनुसार शिवनेरी गडावरील शिवाई देवीला जिजाबाईंनी आपल्याला बलवान पुत्र व्हावा अशी प्रार्थना केली होती, म्हणून महाराजांचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं आणि पुढे शिवाजी महाराजांनी केलेल्या पराक्रमामुळे त्यांना देवासारखं स्थान मिळालं.
शिवाजी महाराजांनी सुरुवातीच्या काळातच नौदलाचं महत्व ओळखलं आणि एक शक्तिशाली नौदल निर्माण केलं. त्यांचा विश्वास होता की हे नौदल परदेशी आक्रमण करताना आणि समुद्री चोरांपासून स्वराज्याचं रक्षण करायला मदत करेल. त्यांनी जयगड, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि इतर अनेक ठिकाणी नौदल किल्ले बांधले. तसेच मंजू हस्पपाल, गुरब आणि गल्लीबत्तांसह 4 वेगवेगळ्या प्रकारच्या युद्धनौकांचा समावेश करून नौदल मजबूत केलं. या महत्वपूर्ण योगदानामुळे त्यांना भारतीय नौदलाचं जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. शिवाजी महाराज एक कुशल युद्धनीतिकार होते. मर्यादित साधन संपत्ती असून सुद्धा त्यांनी अनेक पराक्रम केले. लहान वयातच त्यांनी तोरणा किल्ला जिंकून विजापूरच्या सुलतानाला पहिला मोठा धक्का दिला. यातून त्यांच्या युद्ध कौशल्याची प्रचिती आपल्याला येते. 1655 पर्यंत त्यांनी संपूर्ण कोकण आणि पश्चिम घाट व्यापून एक एक करून कोंडण, जावळी आणि राजगड किल्ले ताब्यात घेतले. शिवाजी महाराजांनी मराठ्यांची एक फौज तयार केली, जिथे अनेक सैनिकांना वर्षभर त्यांच्या सेवेसाठी पैसे दिले गेले. याआधी मराठ्यांकडे स्वतःचं सैन्य नव्हतं. मराठा सैन्याची अनेक तुकड्यांमध्ये विभागणी करण्यात आली होती आणि प्रत्येक तुकडीमध्ये 25 सैनिक होते. हिंदू आणि मुस्लिम दोघांनाही कोणताही भेदभाव न करता सैन्यामध्ये नियुक्त करण्यात आलं होतं. 2000 लोकांच्या सैन्याचे शिवाजी महाराजांनी 10,000 सैनिकांमध्ये रूपांतर केलं. त्यांनी आपल्या सैनिकांना शहीद होण्यासाठी कधीही प्रोत्साहन दिलं नाही. उलट एक पाऊल मागे घेतलं आणि पुन्हा संघटित झालं तर त्यामुळे लढाया जिंकायला मदत होते, अशी शिकवण त्यांनी दिली. शिवाजी महाराज महिलांचे कट्टर समर्थक होते आणि त्यांच्या सन्मानासाठी ते कायम उभे राहायचे. महिलांवरील हिंसाचार किंवा छेडछाडीला त्यांनी कडाडून विरोध केला आणि छापा टाकताना कोणत्याही महिलेला इजा होऊ नये अशा कडक सूचना आपल्या सैनिकांना दिल्या. शिवाजी महाराजांच्या राजवटीमध्ये ताब्यात घेतलेल्या प्रदेशातील स्त्रियांना सुरक्षित सोडलं गेलं आणि कोणालाही कैदी म्हणून घेतलं गेलं नाही. ज्या लोकांनी स्त्रियांवर अत्याचार किंवा त्यांचा विनयभंग केला त्यांना शिवाजी महाराजांनी कठोर शिक्षा दिली. शिवाजी महाराज गनिमी युद्धाचे पुरस्कर्ता होते. त्यांनी त्यांच्या क्षेत्राचा भूगोल, गनिमी कावा, शत्रूंसह लहान गटांवर हल्ला करणे इत्यादींमध्ये ते पारंगत होते. तथापि शिवाजी महाराजांनी कधीही धार्मिक स्थळांवर किंवा तिथे राहणाऱ्या लोकांच्या घरांवर छापे टाकले नाही. या कारणामुळेच त्यांच्या सैन्याला वैयक्तिक घोडे आणि शस्त्रे दिली गेली नव्हती. शिवाजी महाराज हे आपल्या राज्यासाठी आणि देशासाठी सुद्धा लढायचे. स्वतंत्र राज्य स्थापन करणे आणि आपल्या सैनिकांना ते कोणत्याही राजासाठी नव्हे तर देशासाठी लढण्याची प्रेरणा द्यायचे हे त्यांचं ध्येय होतं. शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन करून कार्यालयाचं व्यवस्थापन केलं. हे मंडळ 8 मंत्र्यांनी मिळून बनलेलं होतं आणि ते विविध विभागांची जबाबदारी सांभाळत होतं. कोणतेही अनावश्यक कर लादले जात नव्हते आणि रयतेची काळजी सुद्धा राज्यामध्ये घेतली जात होती. शिवरायांचे न्यायबद्ध राज्य सर्वांसाठीच आदर्श होते. पन्हाळा किल्ल्यावरून शिवाजी महाराज यशस्वीपणे निसटले होते. पन्हाळा किल्ल्याच्या वेढ्यातून स्वतःची सुटका करून घ्यायला शिवाजी महाराज हे यशस्वी झाले होते. सिद्धी जोहरच्या सैन्याने शिवाजी महाराज पन्हाळा किल्ल्यामध्ये अडकल्यानंतर त्यांना तिथून निसटण्याची योजना आखली. त्यांनी 2 पालखींची व्यवस्था केली. एका पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखे नरवीर शिवा काशीद यांना बसवण्यात आलं. नाभिक समाजाचे असणारे शिवा काशीद हे हुबेहूब शिवरायांसारखेच दिसायचे. तेव्हा शिवा काशीद यांच्या बलिदानामुळे छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून निसटण्यात यशस्वी झाले.
पुढे घोडखिंडीत बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल सेनेने मुघलांना रोखून धरले, ज्यात बाजीप्रभू देशपांडे धारातीर्थी पडले. मात्र सिद्दीला चकवा देत शिवाजी महाराज सुखरूपपणे विशाळगडावर दाखल झाले. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.